मराठीत एक म्हण आहे, हातच्या काकणाला आरसा कशाला. चित्रात आणि व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी स्पष्ट दिसतात त्या पंचांना का दिसल्या नाहीत? त्यांनी अशा कोणत्या प्रकारचं झापड बांधलं होतं की या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं? असंच म्हणावं लागतं ते नुकत्याच झालेल्या 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील निर्णयाबाबत. पंचांनी दिलेला पूर्णपणे चुकीचा निर्णय, कोणतीही शहानिशा न करता घाईगडबडीत घेतलेला निर्णय आणि त्यानंतर खेळाडूने त्या पंचांशी घातलेली हुज्जत, या दोन गोष्टीमुळं क्रीडा क्षेत्रात कुजबूज चाललेली आहे. क्रियाप्रतिक्रिया लोक स्पष्टपणे देत आहेत. या निर्णयाबद्दल एका क्रीडाप्रेमीचं हे वैयक्तिक मत आहे. आपण अनेक वर्ष ऐकत आलो की पंचाने घेतलेला निर्णय हा अंतिम असतो आणि एक इंग्लिश म्हणसुद्धा आहे, "God lives in the panch", म्हणजे पंच हा परमेश्वर असतो. पंचाने दिलेला निर्णय अंतिम असतो हे मान्य आहे, परंतु जर पंचाने असा चुकीचा निर्णय घेतला तर तो आपण मानायचा का, असाही एक प्रश्न निर्माण होतो. क्रीडा क्षेत्रात काम करत असताना असंही आढळून आलं आहे की अनेक स्पर्धांच्या वेळी पंच अर्धवट निरीक्षणानं चुकीचा निर्णय घेऊन एखाद्या खेळाडूचं आयुष्य बरबाद करत असतात. तो खेळाडू कितीही चांगला असला तरी त्या निर्णयामुळं तो स्पर्धेतूनच नव्हे तर क्रीडा क्षेत्रातूनच बाहेर फेकला जातो. त्यानं आयुष्यभर केलेली मेहनत मातीमोल ठरते. त्याच्या आयुष्याचा, त्याच्या क्रीडा योगदानाचा थोडासुद्धा विचार केला जात नाही. खेळाडूंनी गैरवर्तन करू नये हे स्पष्ट आहे आणि ते आपल्याला मान्य आहे, पण जर दाद मागून सुद्धा.
योग्य न्याय मिळत नसेल तर खेळाडूनं काय करावं? काही लोक म्हणतात की त्यांनी मॅटवर थांबून निषेध करावा आणि योग्य निर्णय होईपर्यंत क्रीडा मैदान सोडू नये. पण हेही कितपत योग्य आहे? मात्र पंचांच्या चुकीच्या निर्णयावर विरुद्ध फेरविचार होणं हे सुद्धा गरजेचं आहे. असं नाही झालं तर निश्चितच चांगले खेळाडू खेळ आणि स्पर्धा यांच्यापासून दूर राहतील, नव्हे त्यांचे पालकच अशा खेळांपासून त्यांना दूर ठेवायला बघतील. ज्या खेळाडूंवर पंचांचा आशीर्वाद आहे त्या खेळाडूचा सहज विजय होतो, असेच आजच्या या स्पर्धेमुळं चित्र दिसत आहे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत शिवराज राक्षे या पैलवानाने जी तक्रार केली त्या तक्रारीचा योग्य निर्णय घेण्यापर्यंत पंचांची मानसिकता झाली असती तर पंचांचा निर्णय चुकीचा कसा आहे हे सर्वांसमोर आले असते.
ते माझं मला माहिती आहे कुस्ती क्षेत्रात काय आहे. फक्त मन लावून केलं तर 100% काढणार. आता मी जास्त बोलत नाही. परमेश्वराने आयुष्य दिलं तर नक्कीच ना तू एक तरी पहिलवान चांगला बनवणार.
मात्र असं झालं नाही, त्यामुळंच शंका उपस्थित होते. व्हिडिओ पाहिल्यानंतर शिवराजचे दोन्ही खांदे मॅटला स्पर्श झालेले नाहीत असं आढळून येतं आणि प्रतिस्पर्धी पैलवानाचा हात त्याच्या शरीराखाली असल्याने व्हिडिओ आणि चित्रात स्पष्ट जाणवतं. मग कोणत्या तांत्रिक कारणामुळं त्याचा पराभव झाला हे सामान्य लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. नाहीतर अनेक खेळाडूंचा खेळावरचा विश्वासच नाहीसा होईल. तो आधीच कमी झालेला आहे, पूर्णपणे नष्ट होईल. राजकारणात जसे अनेक हुशार व्यक्ती राजकारणापासून दूर राहतात, तसंच येत्या काही दिवसात चांगले खेळाडू आणि त्यांचे पालक खेळांपासून दूर राहतील, खेळाकडं पाठवणारच नाहीत. त्यामुळं या स्पर्धेतील खेळाडूला न्याय मिळणं अधिक गरजेचं आहे. खेळाडू दोषी असल्यास जसे खेळाडूंच्यावर दंडात्मक कारवाई होते, त्याच पद्धतीनं जाणीवपूर्वक चुकीचा निर्णय दिला गेला तर पंचांवर सुद्धा दंडात्मक कारवाई झालीच पाहिजे.
प्रत्येक आता त्यांनी कारवाई केलेली आहे. पंचांनी त्यांचं जो निर्णय आहे त्यांनी मीडियातर्फे सांगितलेलं आहे की पंचांकडनं चूक झालेली आहे. पंचांनी आधी डिक्लेअर तिथं करायचं होतं व्हिडिओ दाखवून की बाबा व्हिडिओ बघून मग कुस्तीचा निर्णय घ्यायचा होता. मग तुम्ही आधीच निर्णय दिला आणि नंतर तुम्ही चूक दाखवताय. मग माझं एवढंच मत आहे की तुम्ही जर जशी माझ्यावर निलंबनाची कारवाई केलीत ना, तशीच पंचांवर पण काहीतरी आक्षेप तुम्ही घेतला पाहिजे. येणाऱ्या काळात येणाऱ्या पिढीला पण त्या पंचांचा त्रास नाही झाला पाहिजे.
नाहीतर ज्या पद्धतीनं शिवराजने आपल्या भावना व्यक्त केल्या व तो म्हणाला, पंचांना त्यांच्या कर्माची फळे मिळतील, नक्की मिळतील, पण न्याय मिळवण्याच्या प्रतीक्षेत त्या खेळाडूचं भविष्य मात्र नक्कीच खराब झालेलं असेल. गेल्या वर्षी महिला ऑलिम्पिक फोगट भगिनी यांनी लैंगिक शोषणाविरुद्ध केलेले आंदोलन आपण पाहिले आहे. खेळाडूंना अशा प्रकारचे आंदोलन करावे लागते ही सुद्धा खेळासाठी किती दुर्भाग्याची गोष्ट आहे. हाही खेळातील राजकारणाचाच एक भाग आहे का, असा प्रश्न क्रीडाप्रेमींना पडतो आणि असे वाटते की खेळातील राजकारण संपलेच पाहिजे. देशासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक प्राप्त करणारी मनु भाकर जेव्हा तिचे नाव पुरस्कार यादीमध्ये येत नाही त्यावेळेला तिच्या तोंडून मी उगाच खेळाडू बनले असे निघालेले उद्गार ऐकावेसुद्धा वाटत नाहीत. खेळातील राजकारण इतके गढूळ झाले आहे की खेळाडूंचा विचार कोणीच करायला तयार नाहीत. प्रत्येकजण फक्त स्वार्थी विचार करून राजकारण करत आहे असे वाटते. खेळातील गढूळ झालेले राजकारण कधी स्वच्छ होणार आणि चांगल्या खेळाडूला प्रामाणिक पारदर्शक न्याय कधी मिळणार? यापेक्षा सर्वात वाईट वाटते ते म्हणजे न्याय मागायचा कुणाकडे हाच मोठा प्रश्न पडलेला आहे. आपण असे अनेक पंच पाहिले आहेत की ते स्वतःच्या स्वार्थासाठी अनेक चांगल्या खेळाडूंचे नुकसान करतात. त्यांनासुद्धा असंच म्हणावं लागेल की तुमच्या कर्माची फळं तुम्हाला नक्कीच मिळतील, पण त्यावेळच्या प्रतीक्षेत सर्व प्रामाणिक खेळाडू असतील. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील या अंतिम निर्णयापूर्वी पंचांनी केवळ आपला तळहात पैलवानाच्या पाठीखाली घालून व्हेरिफिकेशन केलं असतं तरीही निर्णय सर्वांना मान्य झाला असता, पण तसे घडले नाही. घाईघाईत पंचांनी निर्णय देऊन पार्शालिटी स्पष्ट केलेली आहे. म्हणून म्हणावेसे वाटते की भविष्यात पंच चुकीचा निर्णय देणारच नाहीत अशा पद्धतीची ठोस कारवाई होणं गरजेचं आहे. किंबहुना इतर काही खेळांमध्ये जसे सिनियर रेफरी असतात, पंचांच्या चुकीच्या निर्णयावर ते योग्य निर्णय घेतात, तसा निर्णय कुस्ती खेळातही व्हायला हवा किंवा थर्ड अंपायर म्हणून व्हिडिओद्वारा पुनरावलोकन होऊन अंतिम निर्णय व्हायला हवा, तरच खेळाडूंच्या मनातील खेळ आणि पंच यांच्याविषयीचा आदरभाव आणि खात्री वाढेल. एक क्रीडाप्रेमी.